नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण iyatta satvi विषय नागरिकशास्त्र प्रकरण पाचवे मूलभूत हक्क भाग दोन त्याचे संपूर्ण प्रश्न उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न पहिला लिहिते व्हा. त्यामधील पहिला, धार्मिक कर लादण्यास संविधान प्रतिबंध करते. उत्तर, भारतीय संविधान प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या धर्माच्या बाबतीत स्वातंत्र्यता प्रदान करते, परंतु धार्मिक कराचा वापर एखाद्या धर्माला प्रोत्साहन देण्यासाठी केला जाईल म्हणून कोणत्याही विशिष्ट धर्मावर धार्मिक कर लादण्यास संविधान प्रतिबंध करते. त्यामधील दुसरा प्रश्न, संविधानात्मक उपाययोजनांचा हक्क म्हणजे काय? उत्तर, आपल्या मूलभूत हक्कांचा भंग झाल्यास न्यायालयाकडे दाद मागण्याचा हक्क हा भारतीय संविधानातील एक मूलभूत हक्क आहे. नागरिक सर्वोच्च न्यायालय किंवा उच्च न्यायालयात याचिका दाखल करून आपल्या अधिकारांचे संरक्षण करू शकतात, त्याला संविधानात्मक उपाययोजनांचा हक्क असे म्हणतात. प्रश्न दुसरा, योग्य शब्द लिहा. त्यातील पहिला, बेकायदेशीर अटक व स्थानबद्धता यांपासून संरक्षण. उत्तर, देहो परिस्थिती किंवा बंदी प्रत्यक्षीकरण. त्यामधील दुसरा, कोणत्या अधिकाराने ही कृती केली असा अधिकाऱ्याकडे मागणारा सरकारी न्यायालयाचा आदेश. उत्तर, अधिकार पृच्छा. त्यामधील तिसरा, लोकहितासाठी शासनाला एखादी कृती करण्यासाठी दिला जाणारा न्यायालयाचा आदेश. उत्तर, परमादेश. त्यामधील चौथा, कनिष्ठ न्यायालयाने आपल्या अधिकार क्षेत्राच्या पलीकडे न जाण्याविषयीचा आदेश. उत्तर, मनाई हुकूम किंवा प्रतिबंध, त्यालाच प्रतिषेध असेही म्हणतात. प्रश्न तिसरा, आपण हे करू शकतो याचे कारण पुढे नमूद करा. त्यामधील पहिला, सर्व भारतीय नागरिकांना सगळे सण आनंदाने साजरे करता येतात कारण. उत्तर, भारत एक धर्मनिरपेक्ष देश आहे आणि भारतीय संविधान प्रत्येक नागरिकाला धर्म स्वातंत्र्याचा हक्क प्रदान करते. सण उत्सव हे लोकजीवनाच्या संस्कृतीचा एक भाग आहे. भारतीय संविधानाने नागरिकांना आपली संस्कृती, भाषा व लिपी यांचे जतन करण्याचा हक्क दिला आहे, म्हणून सर्व भारतीय नागरिकांना सगळे सण आनंदाने साजरे करता येतात. त्यामधील दुसरा, मला मराठी भाषेतून शिक्षण घेता येते कारण. उत्तर, आपल्या देशाच्या संविधानाने नागरिकांना शिक्षणाचा अधिकार दिला आहे. या अधिकारामुळे नागरिकांना आपली भाषा, लिपी, साहित्य यांचे जतन करता येते. नागरिकांना आपल्या मातृभाषेच्या विकास व संवर्धनासाठी प्रयत्न करता येतात. म्हणून संविधानातील या शिक्षणाच्या अधिकारामुळे मला मराठी भाषेतून शिक्षण घेता येते.
प्रश्न चौथा, रिकाम्या जागी कोणता शब्द लिहावा बरे? त्यातील पहिला, हक्कभंगासंबंधीची आपली तक्रार डॅश डॅश विचारात घेते. तर याचं योग्य उत्तर आहे हक्कभंगासंबंधीची आपली तक्रार न्यायालय विचारात घेते. त्यामधील दुसरा, शासनाची आर्थिक मदत घेणाऱ्या शाळांमध्ये डॅश डॅश शिक्षण सक्तीचे करता येत नाही. तर याचं उत्तर आहे शासनाची आर्थिक मदत घेणाऱ्या शाळांमध्ये धार्मिक शिक्षण सक्तीचे करता येत नाही. इयत्ता पहिली ते दहावी पर्यंत मराठी, हिंदी व इंग्लिश, सेमी इंग्लिश या सर्व माध्यमांचे सर्व विषयांचे प्रश्न उत्तरे आम्ही लवकरच आमच्या board to M P S C U P S C या यूट्यूब चॅनलवर टाकत आहोत. आपण या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सर्व प्रश्न उत्तरे मिळून जातील. व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला उपयोगी ठरला असेल तर नक्कीच लाईक करा. नवनवीन प्रकरणांचे व्हिडिओ हवे असल्यास कमेंट करा.